जेवण झालं की? गणेश दादा आहेत का? कडक जय भीम ताई. स्वाती ताई, जय भीम. झालं का जेवण? रात्री झोप काय झोपू देत नाहीत आणि सकाळी उठू देत नाहीत, हो का स्वाती? काय बोला माय, लय बाई उठणारी बाई पटमन. सकाळी झोपू दिना म्हण आणि रात्री उठू दिना. ए काय रात्री झोप <laughs> सकाळी उठू दिना आणि कशी खरे बोलायला माझ्या स्वाती. काय बोलावं? हो, झालं दादा जेवण. तुमचं झालं का दादा जेवण? गणेश दादा, खूप खूप स्वागत आहे. झालं का जेवण? पाऊस आहे का तिकडं? अगं माय, आत्ता पाणी आले ग स्वाती. बघ, मी तर आता भरणार आहे, सकाळीच भरणार आहे.
तुमचं झालं का दादा जेवण? गणेश दादा बोला. म्हणलं बघा उग झोपीला दिसणार ना दिसणार आता. कशा आहे? मी छान आहे दादा, तुम्ही कसे आहेत? बोला. खूप खूप स्वागत आहे सर्वांचं. काय नेट चालतं का बंद पडते? म्हणलं उगा थोडा वेळ बघावं, चालू करू. स्वाती, पाणी आले का तिकडे? नाही नळाला. ऐ गो, तुमच्याकडे आले बाई, जाऊ दे, मी भरणार. बघा आता गेली का, गायब झाली का? दोनच कमेंट करते की गायब होते आणि म्हणते बाई संध्याकाळी झोपू दिना मग सकाळी उठू दिना म्हण. हाय का बोलण्याची कमाल. कुठं का बोलतीस ग स्वाती? नाही. कशा आहे? मी छान आहे दादा, तुम्ही कसे आहेत? झालं पण गणेश दादा गेले का? अरे देवा <laughs> देवा देवा, कसं झालं? असं का बोलाले ग स्वाती? अगं बाई, तू आलीस की वैभवी. स्वाती ताई, तोवर झोपू दे. झोप ग आई, मायची आई झोप. माझं नेट बी म्हणाले तुला झोप. बघितलीस का? बंद पडाय मधी मधीच. नेटच नाही काय. झोपायचं म्हणाले नेट तुला पण मला पण. स्वाती, स्वाती, आवाज येते का ग?